मराठी माऊली कृपेची सावली, ही माय बोली आम्हा मिळाली. अमृताची वाणी कंठी, अमृताची वाणी कंठी, आम्ही बोलतो माय मराठी, आम्ही बोलतो माय मराठी.
मराठी माऊली कृपेची सावली.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. मह.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या ज्या काही थोर लेखकांच्या नावाने की ज्यांनी कथा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुनामीला जबाब दे किती. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्धनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिली फक्त महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा.
पेटली न वात, पेटली न वात, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली न वात. धगधगता संग्राच्या ज्वाला या देशाकाशी, जडावयास्तव संसारातून उगवूया जाशी.
तुझ्या दानी अखंड रंगुनी राहिले, अखंड रंगुनी राहिले, रंगुनी राहिले. चाखायची मज आई, मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगा.
आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
आमुच्या मना मनात रंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
तो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी.
त्या भाषेबद्दल अभिमान असतो. तर आपली भाषा आपण ज्या ज्या वेळेस एकमेकाशी बोलतो, संवाद साधतो, त्यावेळेस आपण आपल्या मराठी भाषेचा वापर करतो. तर.